जगातील पहिली CNG आणि पेट्रोल दोन्ही मोडवर धावणारी स्कूटर लवकरच येणार आहे. आता CNG कारप्रमाणे CNG स्कूटरने फिरता येणार आहे. देशातील आघाडीचे दुचाकी उत्पादक टीव्हीएस मोटर्सने जगातील पहिली CNG स्कूटर निर्माण केली आहे. भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पोमध्ये जगातील या पहिल्या CNG स्कूटरची झलक पाहायला मिळाली. CNG आणि पेट्रोल मोडवर धावणारी ही स्कूटर दोनशे सव्वीस किलोमीटरचा जबरदस्त मायलेज देईल असा कंपनीने दावा केला आहे. TVS Jupiter CNG स्कूटरचा लुक आणि डिझाईन इतर ज्युपिटर स्कूटरप्रमाणे आहे, परंतु या स्कूटरची सिस्टीम आणि पॉवर ट्रेनमध्ये बरेच बदल केले आहेत. स्कूटरच्या पॅनलवर CNG बॅजिंग देण्यात आले आहे. एक्स्पोमध्ये सादर करण्यात आलेले हे मॉडेल कॉन्सेप्ट मॉडेल असल्याने कंपनीने बॉडी पॅनल्सवर कोणतेही काम केलेले नाही. या स्कूटरचे इंजिन मेकॅनिझम लेटेस्ट आहे. या स्कूटरमध्ये शोकेस केलेल्या कॉन्सेप्ट मॉडेलमध्ये एकशे चोवीस पूर्णांक आठ C C single cylinder air cooled द्विइंधन engine वापरण्यात आले आहे. हे इंजिन सात पूर्णांक दोन हॉर्स पॉवर आणि नऊ पूर्णांक चार N M peak torque generate करते. हे engine continuously variable transmission automatic गिअरबॉक्सशी जोडलेले असून त्याचा कमाल वेग ताशी ऐंशी पूर्णांक पाच किलोमीटर इतका आहे. ज्युपिटर सी एन जीचे हे पहिले डिझाईन असल्यामुळे त्याचा CNG सिलेंडर कुठे बसवला असेल असा प्रश्न अनेकांना पडतो. तर या स्कूटरच्या सीटखाली CNG सिलेंडर बसवण्यात आला आहे. टीव्हीएस ज्युपिटर एकशे पंचवीस द्वि इंधनामध्ये पेट्रोलसाठी दोन लिटरची टाकी आहे. याशिवाय सी एन जीसाठी एक पूर्णांक चार किलोचा सिलेंडर देण्यात आला आहे. बजाजने लॉन्च केलेल्या जगातील पहिल्या बजाज फ्रीडम या CNG बाईकच्या रचनेशी जुळती आहे. तसेच सीटच्या खाली CNG नोझल देण्यात आले आहे. ही स्कूटर CNG आणि पेट्रोल मोडमध्ये एकशे सव्वीस किलोमीटरपर्यंत एकत्रित ड्रायव्हिंग रेंज देण्यास सक्षम आहे असा दावा कंपनीने केलाय. CNG वरून पेट्रोल मोडवर स्विच करण्यासाठी साधे एक बटन आहे. फक्त बटन दाबले की अगदी सहज फ्युएल मोड चेंज करता येतो. ज्युपिटर एकशे पंचवीस सी एन जीमध्ये L E D headlight, mobile charging port, all in one lock आणि साईड स्टँड इंडिकेटर असे जबरदस्त फीचर्स आहेत. तसेच ज्युपिटर एकशे पंचवीस सी एन जीला मेटल मॅक्स बॉडी देण्यात आलेले आहे. ज्युपिटर एकशे पंचवीस CNG Scooter कधी लॉन्च होईल याबाबत अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.